थांबा थांबा, शेवटची बस पण गेली. एका माणसासाठी रोज रोज कॅब कशी परवडणार?
अहो, म्हणूनच तर महायुती सरकार घेऊन आलंय बाईक टॅक्सीसाठी ॲग्रिगेटर धोरण.
म्हणजे?
म्हणजे आता एक लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये बाईक टॅक्सी सेवा सुरू होणार आहे.
अरे वा! पण या बाईक टॅक्सी परवडणाऱ्या आणि सोयीस्कर असतील का?
हो, कारण बाईक टॅक्सी सेवा देणाऱ्या ॲग्रिगेटर्सना इलेक्ट्रिक बाईक वापराव्या लागणार आहेत, परवडणाऱ्या आणि पर्यावरणपूरक.
हे तर छानच झालं की. पण सुरक्षा?
घाबरू नका ताई. या दुचाकींना जी पी एस, संकटकालीन संपर्क सुविधा, वेग पडताळणी आदी बाबी अगदी अनिवार्य असणार आहेत.
पण बाईक रायडर बदमाश निघाला तर?
हम्म असं होऊ नये म्हणून तर चालकाची पार्श्वभूमी तपासून सुरक्षेबाबतच्या सर्व निकषांची पूर्तता केली जाणार आहे.
असं असेल तर मग चिंताच मिटली.
एवढंच नाही ताई, यातून मोठी रोजगार निर्मिती देखील होणार आहे. महिला चालकांना देखील प्रोत्साहित केलं जाणार आहे.
म्हणजे?
म्हणजे तुमच्यासारख्या लाडक्या बहिणी बाईक टॅक्सी चालवून पैसे कमावू शकतील.
खरंच किती भारी आहे हे. म्हणूनच वाटतं, महायुती सरकार आहे तर प्रगती आहे.